संतांची गरिबी सांगू नका, संतांचे विचार सांगा, संतांचे चमत्कार सांगू नका. त्यांनी समाज उद्धारासाठी ते आल्यापासून ते या पृथ्वी तलावून जाईपर्यंत काय केलं आणि आपण आपल्या जीवनात काय केलं पाहिजे याचं चिंतन सर्वांनी हमेशा केलं पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. कारण माहिती आहे, आपला समाज हा चमत्कारावर बोलतो आणि तुकोबारायांना आणि सगळ्याच संतांना चमत्कार आवडत नाही. कपट काही एक नेने भुलवायाचे लोक, तुमचे करीतो कीर्तन गातो उत्तम ते गुण, दाऊ नेणी जडीबुटी चमत्कार उठा उठी. अरे अशा गोष्टी चमत्काराच्या आवडत नाहीत संतांना. संतांना तुमचा उद्धार पाहिजे, इहलोकीचा सुद्धा आणि पारमार्थिक सुद्धा. संत हे उद्धारास करता आलेले आहेत. संत कोण असतो माहिती का? संत संत हा शब्द सत या अक्षरापासून म्हणला. सत हे सत याचा अर्थ आहे सत्य. जो जो व्यक्ती धोत्रात असू द्या, जीन्स पॅन्टीत असू द्या, नाही तर कसा असू द्या, जो जो व्यक्ती सत्य वागतो, सत्य बोलतो, सत्य करतो, तो तो व्यक्ती संत असतो. विठ्ठल विठ्ठल.